Shivshambho युवा प्रतिष्ठान तळेवाडी यांच्या वतीनं नागोबा परिसर आयोजित शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शिवजयंतीनिमित्त हरिभक्तपरायण शिवचरित्रकार हनुमंत महाराज गंगधडे आळंदी देवाची यांचं कीर्तन झालं. आजच्या युवा पिढीनं ज्ञान, कर्म, भक्तीचा समन्वय कसा साधावा याचा उपदेश तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी त्यांनी कीर्तनातून उपदेश दिला. शिवनेरीवरून शिवज्योत आणून तळेवाडी येथे सकाळी 9:30 वाजता कार्यक्रमाला सुरुवात झाली होती. तसेच शिवज्योत मिरवणूक काढण्यात आली होती. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी मच्छिंद्र शेठ आवारी, संगीता आवारी, विकास नवले, अमोल खताळ, रवी नवले, ज्ञानेश्वर नवले, Ganesh Awari, वैभव आवारी, योगेश आवारी, शुभम आवारी, सचिन आवारी, गणेश नवले, ओम नवले, यश नवले, साहिल नवले, अविनाश नवले, अक्षय महादेव, सुधीर महादेव, गणेश महादेव आदी मान्यवर तसेच शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी अमोल पवार, MH Marathi, Akole, Ahilyanagar.